अरे काय सुरू आहे? पोरखेळ चालू आहे का? पहिल्यांदा आपणच अनाऊन्स करता, प्रेस नोट टाकता लोकांच्या व्हॉट्सअपवर, त्यांच्या मेलवर, म्हणजे मीडियाच्या मेलवर की 8 तारखेला शटडाऊन आहे. नवेगाव खैरीला पंपिंग स्टेशनवर महाट्रान्सकोचा 6 तासाचा शटडाऊन आहे, 10 ते 4 8 तारखेला. त्याच्यामुळे 8 तारखेला पाणी येणार नाही. जवळपास 52 टाक्या अफेक्ट राहतील. मग दुसऱ्या दिवशी मेसेज टाकता सगळ्या नागरिकांना की 8 तारखेचा शटडाऊन हा कॅन्सल झालेला आहे, त्याच्यामुळे 8 तारखेला पाणी व्यवस्थित येणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नये, पाणी आता स्टोअर करायची आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही अनाऊन्स करता की शटडाऊन कॅन्सल केलेला आहे आणि पाणी येणार आहे 8 तारखेला, मग 8 तारखेला पाणी आलं बरोबर. मग अचानक आज 9 तारखेला विदाऊट Announcement, काही कोणाला न सांगता, मीडियाला पण न सांगता तुम्ही शटडाऊन कसा घेऊ शकता? हा एक फार मोठा सवाल आहे. आज आत्ता दुपारी जवळपास 5 एक वाजता नागपूर माय लव नावाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. सगळे प्रतिष्ठित नागपुरातले लोक, मीडियाचे प्रतिनिधी सगळे त्या ग्रुपमध्ये आहेत. त्या ग्रुपवर अंबाझरीच्या एका कन्झ्युमरनी मेसेज टाकला की विदाऊट Announcement आमच्याकडे आज पाणी का नाही येऊन राहिलं आहे? त्यांनी कॉन्टॅक्ट केला टोल फ्री नंबरवर, जो 18002669899 जो टोल फ्री नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला. तर त्यांना निरोप मिळाला की जो 8 तारखेचा शटडाऊन होता तो 9 तारखेला शिफ्ट केला. अरे काय पोरखेळ आहे का? 8 तारखेचा शटडाऊन 9 तारखेला शिफ्ट केला. 10 ते 4 तो नवेगाव खैरीला कुठला पॉवर प्लांट आहे म्हणे, तिथे MSEBचा काही प्रॉब्लेम झाला, असं हे त्यांना कळवलं. मला तो विश्वास झाला नाही, म्हणून मी सुद्धा त्या टोल फ्री नंबरवर फोन करून विचारणा केली की पाणी का नाही येत आहे अंबाझरी भागामध्ये? तर तो म्हणाला की तुमच्याकडचा वॉटर सप्लाय टाईम काय आहे? अरे मित्रा, अंबाझरी आणि हा धरमपेठचा जो भाग आहे तो तुम्ही 24/7 डिक्लेअर केला आहे किती वर्षाआधी. इथं 24/7चं पायलट झोन होतं, इथं पायलट प्रोजेक्ट झाले होते आणि तिथं 24 तास पाणी देता हे सगळ्या शहराला माहिती आहे.
अशा वेळेस जर तुम्ही 24 तास पाणी तिथे देता, मग तुम्ही सप्लाय टाईम का विचारता? आता जो कन्झ्युमर पाणी भरायला गेला असेल ज्यावेळेस त्याला पाणी सप्लाय दिसला नाही, आला नाही, तर त्यांनी त्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकला. व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकल्यामुळे तो मला मिळाला. मी पण तुम्हाला इन्क्वायरी करतो आहे, तर त्यांनी पण मला सेम उत्तर दिलं. ते कालचा जो शटडाऊन होता, 8 तारीख का जो शटडाउन था, वो अभी 9 को शिफ्ट हो गया है और हमने 10 बजे से लेके 4 बजे तक शटडाउन हो गया. अभी पानी की टंकी भरना शुरू हो गया है, अभी 1-2 घंटे में आपके यहाँ पानी आ जाएगा. इतकं सोपी आहे का? नवेगाव खैरीमधून 45 किलोमीटरवरून पाणी येईल आणि ते इतक्या सहजासहजी टाकी भरून तुमच्या घरापर्यंत पाठवणार आहेत का? कोण आहे, कोण आहेत हे लोक महाभाग जे हे असे निरोप लोकांना देतात आहे? जसा तुम्ही 8 तारखेचा SMS दिला की 8 तारखेचा कॅन्सल झाला, तसा 9 तारखेला सकाळी सगळ्यांना SMS का नाही टाकले की आज शटडाऊन पुन्हा तो शिफ्ट केला आहे? म्हणजे मला तर आठवत नाही की इतक्या कालावधीमध्ये असं मी कधी बघितलं नाही की शिफ्ट शटडाऊन पण होतो, म्हणजे प्लांट शटडाऊन पण शिफ्ट होतात का? तिथे ब्रेकडाऊन झालेलं आहे, काही तुटलं फुटलं काही झालेलं आहे? काहीच नाही. बरं, तुम्ही गोरेवाडाच्या तलावामधून पाणी घेऊन नागपूर शहराला पोहोचवू शकता ना? या 52 टाक्यांना तुम्ही पाणी सप्लाय करू शकता संध्याकाळचा, काही त्यांना विषय नाही, पण ते तुम्ही करू शकत नाही. मला एका एक्सपर्टनी सांगितलेलं आहे की गोरेवाडा तलावाचं पाणी पिवळं झालेलं आहे, स्लाईट काहीतरी. त्यांनी मला ती टर्म सांगितली, युट्रोफिकेशन, म्हणजे पाण्याचं, त्या गोरेवाडा तलावाच्या पाण्याचं शेवाळीकरण झालेलं आहे. पाऊस, ऊन, पाऊस याच्या लपंडावामुळे त्या गोरेवाडा तलावामध्ये अलगी निर्माण झाली आहे, म्हणजे शेवाळ निर्माण झाला आहे आणि ते पाणी आता आपण वापरू शकत नाही. त्याच्यामुळे ते पाणी तुम्हाला वापरता येत नाही. मग आता तुम्ही कराल काय? एक तर तुम्ही शटडाऊनची Announcement देत नाही, कोणाला काय सांगत नाही आणि कन्झ्युमरला तर कळवतच नाही. आता गोरेवाडा तलावाचं तुम्ही पाणी घेऊ शकत नाही. घेऊ शकला असता तर पाणी तुम्ही ट्रीट करून पाठवू शकले असता. जरी नवेगाव खैरीमध्ये महाट्रान्सकोनी 10 ते 4 पुन्हा आपला शटडाऊन शिफ्ट केला तरी या गोरेवाडा तलावाचं पाणी तुम्ही तिथे पाठवू शकला असता, पण तेही नाही. मग आता लोकांनी करायचं काय? कोणी हा प्रश्नच विचारत नाही. लोकांनी करायचं काय? मला हे सांगा, गोरेवाडा तलावाचं पाणी घेऊन आपण ट्रीट का करू शकत नाही आणि का तिथे लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाही? बरेचसे लोक कन्झ्युमर कंप्लेंट हीच करतात आहे की आम्हाला काहीही सुद्धा कळवण्यात आलेलं नाही. बरं, आपल्या टोल फ्री नंबरचा जो कर्मचारी आहे त्याला जे काही मेसेजेस देण्यात आलेले आहे त्याच्या हिशोबाने त्यांनी सांगितलं की काहीतरी पॉवर फॉल्ट झाला, काहीतरी झालं, सडनली ब्रेकडाऊन झालं.
मग ही मागची प्रोसेस जी होती प्रेस रिलीज वगैरे देण्याची हे वगैरे, मग आता एकदम अचानक ब्रेकडाऊन झाला का नवेगाव खैरीला? आणि तो 10 ते 4च झाला. अरे त्याला तर त्या टोल फ्री नंबरच्या कर्मचाऱ्याला तर व्यवस्थित समजवा, त्याला तर व्यवस्थित सांगा की काय सांगायचं आहे कन्झ्युमरला. कन्झ्युमर जर फोन करतील पाणी नाही आहे तर काय सांगायचं हे त्याला तर निरोप द्या, त्याला ट्रेन करा, त्याला सांगा की बाबा रे काय झालेलं आहे. पण असं काहीच होत नाही आहे. म्हणून लोक म्हणतात अरे कुठे नेऊन ठेवला रे नागपूर माझा, डोळ्यात पाणी आहे, नळात पाणी नाही आहे.